अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेचल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, याला सभागृहात घेतलं नाही पाहिजे. अध्यक्ष महोदय,
अबू आझमीवर कारवाई करा.
समाजवादी पक्षाचे आमदार abu azmi यांचं औरंगजेब प्रेम काल उफाळून आलं आणि तमाम शिवप्रेमींची तळपायातली आग मस्तकात पोहोचली. औरंगजेब हा क्रूर शासक नव्हताच असं abu azmi उघडपणे बोलून गेले.
आप औरंगजेब को क्रूर शासक नहीं मानते हैं?
नहीं, मैं नहीं मानता.
औरंगजेब क्रूर शासक नहीं है?
बिल्कुल नहीं, मैं बिल्कुल क्रूर शासन नहीं मानता.
याचे पडसाद आज विधानसभेत उमटले. विधानसभा अध्यक्षांनी कामकाज सुरू करताच समोरून आमदार mahesh landge उठले. कुठंय ती औरंगजेबाची औलाद, असल्या औलादींना ठेचून काढलं पाहिजे असं mahesh landge म्हणाले. त्यांना अध्यक्षांनी शांत करण्याचा प्रयत्न केला. सभागृहात प्रचंड गोंधळ सुरू होता, मात्र आमदार लांडगे बोलत राहिले. नंतर आमदार bhaskar jadhavही उठले आणि अध्यक्षांना विधानसभेचं कामकाज थांबवण्यास भाग पाडलं.
या अशा औरंगजेबाची औलाद आली नाही वाटतं आज ती इथं. अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना, अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेचल्या पाहिजेत.
होऊ दे त्यांचं.
अध्यक्ष महोदय, औरंग औरंगजेब औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या या असल्या अवलादी रस्त्यावर नेऊन ठेचल्या पाहिजेत. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, अध्यक्ष महोदय, धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं, आमच्या धर्मात आहे म्हणून, पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही. असं या औरंगजेबाच्या अवलादींना आपल्याला ठेचून काढलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, याला सभागृहात घेतलं नाही पाहिजे. अध्यक्ष महोदय, हा हा अध्यक्ष महोदय.
करा कारवाई, करा कारवाई, अबू आझमीवर कारवाई करा.
बघा, वीस मिनिटं झाली आहेत. सभागृहाची बैठक अर्ध्या तासासाठी तहकूब केली जात आहे.